साथ मिळाली की इतिहास, मी एवढंच म्हणेल. हा त्याचा पॅटर्न आहे. जिथं जिथं त्याला चांगली साथ मिळाली तिथं तिथं त्याने नक्कीच विजेता तो झालेला आहे आणि त्याचा तो एक इतिहास आहे. कमी काळात सगळ्यात जास्त हिंदकेसरी पद जिंकलेला असा हा कोहिनूर. म्हणजे त्याच्याकडं पाहिलं तर कधी कधी अक्षरशः माझे शब्द पण असे स्तब्ध होतात आणि सुचत पण नाही कधी कधी. सुरुवातीला जेव्हा हरायचा त्यावेळेस अक्षरशः मन भरून यायचं, जेवण पण जात नव्हतं. ही जी स्थिती आहे ती आज अनेक जण कमेंट करतात, तर प्रत्येकाची असते, प्रत्येकाचं त्याच्यावर तितकं प्रेम. पण नंतर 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 जशा शर्यती होत गेल्या ते लक्षात यायला लागलं की शर्यत आहे, हारजीत हा खेळाचा एक भाग आहे. ज्या दिवशी ज्या दो दोन नंदींचा ताळमेळ, त्या ड्रायव्हरचा त्यांच्याशी असलेला ताळमेळ, या तिघांचा ताळमेळ ज्यावेळेस ज्यांचा सुंदर जमतो ती गाडी त्या दिवशी विजेती ठरते किंवा एक नंबर करते किंवा गुलालात राहते.